बालाजी अमाईन्सच्या वतीनं सी एस आर अंतर्गत सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील एकूण पंचवीस शाळांमधील दहावीच्या विद्यार्थ्यांना एकवीस अपेक्षित संचांचं वितरण करण्यात आलं.
सोलापूर जिल्हा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ सोलापूर यांच्या वतीनं बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांच्याकडे सोलापूर जिल्ह्यातील दहावीच्या विद्यार्थ्यांना एकवीस अपेक्षित संच मिळावे अशी मागणी केली होती. बालाजी अमाईन्सच्या वतीने सी एस आर अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील चौदा शाळा आणि धाराशिव जिल्ह्यातील अकरा अशा एकूण पंचवीस शाळांमधील दहावीच्या विद्यार्थ्यांना एकवीस अपेक्षित संचाचं वितरण बालाजी अमाईन्सच्या होटगी रोडवरील कार्यालयात पार पडला. सोलापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तानाजी माने यांनी बालाजी अमाईन्सच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील चौदा शाळांमधील विद्यार्थ्यांना एकवीस अपेक्षित संच दिल्याबद्दल बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक आणि सर्व संचालक मंडळाचा आभार मानलं. मागील वेळी देखील असे संच दिल्यानं विद्यार्थ्यांना मोठी मदत झाली असं ते म्हणाले. दरम्यान बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी यावेळी मार्गदर्शन करताना बालाजी अमाईन्सच्या वतीनं सी एस आर अंतर्गत सुरू असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. जिल्ह्यातील गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना मदत व्हावी या उद्देशानं बालाजी अमाईन्स दरवर्षी शहरी आणि ग्रामीण भागातील विविध शाळांना दहावीचे एकवीस अपेक्षित संच देऊन मदत करत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बालाजी अमाईन्सचे तांत्रिक सल्लागार मल्लीनाथ बिराजदार, सोलापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तानाजी माने, शंकर वडणे, विष्णू मस्के, वांगी गवळी, सर्वदे, गुरव, कालिदास गावडे, काळे आदी पदाधिकारी तसंच बालाजी अमाईन्सचे दत्तप्रसाद सांजेकर यांची उपस्थिती होती.